आज अकोल्यामध्ये प्रकाश आंबेडकर आणि विदर्भवादी शेतकरी नेते आणि अकोला लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अनुप धोत्रे यांचे सख्खे मामा प्रकाश पोहरे आणि प्रकाश आंबेडकर यांची त्यांच्या निवासस्थानी अर्धा तास बंद दरवाजा आड चर्चा झाली. या चर्चेनं राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नेमकं या बंद दरवाजा आड जी चर्चा झाली आहे या चर्चाविषयी पुढील काही मिनिटात मी तुम्हाला सांगणार आहे की यामध्ये नेमकं राजकीय हेतूने ही चर्चा झाली की नेमकं यामागचं कारण काय असू शकतं. नमस्कार, मी धनंजय साबळे, Mumbai तकमध्ये आपलं स्वागत आहे. आज अकोल्यात प्रकाश आंबेडकर यांच्या कृषीनगर भागातील यशवंत भवन येथे एका पेपरचे संपादक, विदर्भवादी नेते, शेतकरी नेते आणि अकोला लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे यांचे सख्खे मामा आणि खासदार संजय धोत्रे यांचे जावई प्रकाश पोहरे यांची आणि प्रकाश आंबेडकरांची अर्धा तास बंद दरवाजा आड यशवंत भवनामध्ये चर्चा झालेली आहे. ही चर्चा झाल्यानंतर राजकीय वर्तुळात खळबळ यासाठी झालेली आहे की दोन्हीही प्रतिस्पर्धी आणि त्यांचे नातेवाईक या ठिकाणी बंद दरवाजा आड चर्चा करतात, यामागचा हेतू नेमका काय आहे. प्रकाश पोहरे जेव्हा यशवंत भवन प्रकाश आंबेडकरांशी चर्चा करून बाहेर पडले त्यावेळेस आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी स्पष्ट केलं की माझ्या पेपर किंवा माझ्या एका चॅनलसाठी मी त्यांना इन्व्हाइट केलेलं आहे, त्यांची मुलाखत मला घ्यायची आहे, यासाठी मी त्यांना बोलावण्यासाठी निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. पण पुढचा प्रश्न आम्ही जेव्हा हा केला की यामध्ये काहीतरी राजकीय बातचीत झाली की नाही, कारण दोन राजकीय नेते किंवा राजकीय नेते असले संबंध असलेले नेते जेव्हा बंद दरवाजा आड या ठिकाणी चर्चा करतात तेव्हा ती राजकीय चर्चा खूप मोठी होते. कारण या संपूर्ण सध्याच्या घडीला लोकसभेचे संपूर्ण वारे वाहत आहात आहेत आणि ते वारे वाहत असताना राज दोन राजकीय नेते किंवा नेत्यांशी संबंधित असलेली मंडळी जेव्हा बंद दरवाजावर चर्च चर्चा करते तेव्हा ती राजकीय असू शकते असा कयास सध्या लावला जातो. पण त्यांनी या गोष्टीला स्पष्ट नकार दिलेला आहे की या ठिकाणी कोणतीही राजकीय बातचीत आमची झाली नसली तरी आम्हाला जी सूत्रांनी माहिती दिलेली आहे की प्रकाश पोहरे हे लोकसभेच्या वाशिम यवतमाळ या मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर लढण्यास इच्छुक आहेत अशी त्यांनी मागणी केलेली आहे, असं निवेदन त्यांनी प्रकाश आंबेडकरांना दिलेलं आहे. एकंदरीतच भाजप आणि वंचित या दोन्हीही पक्षाचं अकोला हा गड राहिलेला आहे. सध्या वर्चस्व भाजपचं जरी असलं तरी प्रकाश आंबेडकरांचा गड हा अकोल्याच अकोल्यातच मोजला जातो, अकोल्यातच त्यांचं मोठं वजन या ठिकाणी असल्यामुळे या दोन्हीही प्रतिस्पर्धी नेत्यांच्या नेत्यांनी किंवा त्या नेत्यांच्या नातेवाईकांनी भेटणं म्हणजे या ठिकाणी काही वेगळी घडामोड झाली का याकडे सर्वांचं लक्ष लागून आहे. पण नेमकं आम्हाला जी माहिती सूत्रांकडून मिळते आहे की या ठिकाणी प्रकाश पोहरे हे एकोणीसशे एक्क्याण्णव साली लोकसभेच्या जागेसाठी निवडणूक लढलेले होते. त्यांना हार पत्करावी जरूर लागली, पण त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा या ठिकाणी आहे हे स्पष्ट झालेलं आहे. पण या ठिकाणी भाजपचे उमेदवार जे प्रकाश आंबेडकरांचे प्रतिस्पर्धी आहेत त्यांचे नातेवाईक आणि हे दोघंही जण जर बंद दरवाजा आड जर चर्चा करत असतील तर यामध्ये राजकीय हेतू नेमका काय होता हे अजून स्पष्ट झालं नसलं तरी या संपूर्ण भेटीनंतर जिल्ह्यामध्ये राजकीय वर्तुळात वेगळं काही बोलल्या जात आहे, खळबळ उडालेली आहे की नेमकं यांच्या भेटीदरम्यान नेमकं काय बोलणं झालेलं आहे, काय बातमी समोर आलेली आहे हेच पाहणं औत्सुक्यात राहील. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला जरूर लाईक करा आणि मुंबई तकला फॉलो करा.